की पण एक होऊ शकतात आणि त्या दृष्टीकोनातून अठ्ठावीस तारखेला फारसा कुठं जास्त मॅसेज वगैरे पत्रक काढली नाही परंतु अठ्ठावीस तारखेला अकाशात संबंध महाराष्ट्रातून एक ते दीड लाख रुपये नाशिकला आले आणि मग सरकारला वाटलं की याच्याशी काहीतरी बोलणी करावी नाही तर हे चिगळेच म्हणून आपल्याला सगळ्यांना बोलवलं आणि चर्चा केली सगळे होकारात्मक कशा प्रकारचं त्यांनी स्वीकृत केलं परंतु अंमलबजावणी काहीच नाही आणि म्हणून मला वाटत आहे की तिथ काही वेळेचा अडचणी पण होता आता काय काय लोकांना वाटतंय गावी साहेब आहेत आदिवासीचे खर तर ते पालक आहेत पण आपली वाचून घेत नाही आता एक हे एकटेच आहे पूर्व मंत्रिमंडळ हे बिगर आदिवासी आहे गावित साहेब हे एकच आदिवासी आहे आता याने जरी खूप प्रेस केला तरी, के तरी मेजॉरिटी पुढे लोकशाही आहे जास्त मताच्या पुढे एक मत चालतच नाही शेवटी आणि प्रश्न मांडणं मांडणं आणि तो प्रश्न मंजूर करून घेणं हे शेवटी मेजॉरिटीवरती आहे आणि त्या दृष्टीकोनातून साहेब त्यांचे सतत प्रयत्न होतात चालूच राहतात आज जे आपण इथे जमलेलं आहोत ते साहेबांच्या प्रयत्नातून जमलेलं आहोत असं कोणी आपल्यामधला एक सगळे लोक जमा करेल अशा प्रकारचं आपल्यामध्ये पण तेवढी म्हणजे संघट संघटित अशी ताकद नाही आहे आणि म्हणून सगळे जे काही विस्कळीत असलेल्या त्या संघटना आहेत काही वेगवेगळ्या वे वे विचाराचे पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करणं अत्यंत जिकिरीची गोष्ट आहे आणि ती साहेबांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून आज आपला आपण इथं आणि म्हणून मला वाटतंय की कायदेशीर बाजू जी आहे ती डॉक्टर आपले साहेब यांनी मांडलेली आहेत काही अजून त्याच्यातले काही मुद्दे इतरांनी पण मांडलेले आहेत पण मला वाटतं आहे की आपण ही जी काही पेशाची नोकर भरती आहे हा आपल्या आदिवासी मधला हक्काचा एक लहानसा भाग आहे परंतु आदिवासींचे जे हक्क आहेत ते मागे आपले पिटर साहेब आहेत एकोणवीसशे ऐंशी साली ते पिटर साहेब निवडून आले पहिले मी काहीतरी माझ्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन